सो मित्रांनो, हा व्हिडिओ कधी अपलोड होतोय ही क्लिप फक्त माहीत नाही, परंतु आज आहे चौदा मे दोन हजार चोवीस आणि बघू शकता पाऊस किती पडलाय. हे बघा एवढा पाणी पडलाय. आणि <laughs> तर इथं बघा ते कापड दिसतंय ना, इकडे थोडं जाऊन दाखव तुम्हाला. मडे काय काय उडायलाय हो.
या कपडे सगळे माखून गेले.
तर आपला ट्रॅक्टर इथं लपून ठेवलाय. आणि बघा हा कपडा आहे ना, हा हा वरतून टाकला होता तर पूर्ण उडून नेलाय हवेने. बघा त्याच्यावरती गवताच्या पेंड्या पण होत्या, तर त्या पण टा उडून उडून नेल्या. बघा इकडं या बाजूला जाऊन दाखवतो. हे बघा इकडे तर एवढा पण उडवलाय. आणि आपले झाडं बिडे वगैरे सर्व सर्व विस्कळीत विस्कळीत करून टाकलेत. आणि अजून सगळ्यात मोठं नुकसान काय माहित आहे का, तर याच्यावरती जे कापड टाकलं होतं ते त्याच्या कापडाच्या वरती लाकडं टाकलं होतं मोठमोठाले, जेणेकरून कापड उडू नये, परंतु हवा भरपूर आलती आणि त्याच्यामुळे ना हे बघा इथं, हे बघा तिथं आपल्या घराचा पत्रा फुटलाय. हे एवढा इकडनं उडून आला लाकड आणि याच्यावर पडला हवेने आणि त्याला पत्रा फुटलाय. तर आता कोणता लाकूड पडलाय बघायला लागेल बाहेर जाऊन. हाय नाही बाय. हे बघा इकडून नाही दिसणार, वरती जायला लागेल. ते बघा दिसतंय का नाही इथून? बघा हा मोठा लाकूड दिसतोय ना हा, तर इकडे वर इथं टाकला होता, त्याच्यावरून हवेने उडला एवढा मोठा लाकूड आणि ठेवून पडला आणि पत्रा फुटलाय. बाकीचा इकडे भिंती वगैरे सर्व भिजून गेलाय. पुढा आहे मातीचा, तोही भिजलाय. त्याला कापड नाही लावलं त्याच्यामुळे आतमध्ये बाजूना ओली वलील गाडी पण भिजवली. हे बघा एकदम बेकार हालत करून टाकले. अचानक आला पाऊस आणि आता बघू शकता पूर्ण आता सूर्य ना बहुतेक या इथं वरती असेल, जर पूर्ण जर म्हणजे मोकळा झाला ना तर ऊन पडेल. इतकं म्हणजे सातही फक्त साडेपाच वाजले, संध्याकाळी ना पावणे सात पर्यंत उजेड असतो. हे इकडे बघा सगळा विस्कळीत करून टाकलाय. तर आता व्यवस्थित ऑलमोस्ट एक तास होऊन गेला, नुसती हवा होती आणि आता शांत झाले, पण पाऊस अजून पडला होता ना थोड्या वेळापूर्वी की पाऊस लगेच उघडा ऊन पडेल.
झाला या कापाड.
तर बघू शकता मस्त कडक ऊन पडलंय आणि सूर्य बघू शकता तुम्हाला मोबाईलला दिसणार पण नाही, पण अजून भरपूर वरत आहे. म्हणजे पावणे सात सातच्या आसपास सूर्य बुडतो, सूर्यास्त होतो. आणि आता सर्व ठिकाणी ऊन पडला. तर आता जातो गावात, बघूया काय काय हे झालंय. आता बघायला भेटणार नाही, पण हा व्हिडिओ क्लिप कधी अपलोड होते माहीत नाही.
हे इकडे अशी एवढी शेती दिसतं ना, हे इथून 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 एवढी. तर गेले दोन दिवस झाले नांगरायचंच काम करायला घेतलंय. पहिले सुरुवातीला ना, म्हणजे पहिले पहिले पण नाही, आता पण जेवढे ज्यांच्याकडे शेती आहे ना, आऊत नांगरा ना नांगरतात त्यांना एक आठ दहा दिवस तर लागतात चिरायला. पण मी दोन दिवसात टाकलं उरकून. आपल्याकडे छोटं ट्रॅक्टर आहे ना, आणि इथं आणि इथं हे दोन ठिकाणी भात पेरलाय. त्या तिकडे थोडीशी वरय आहे, हे इथं नागली आणि त्या तिकडे थोडासा भात, त्या तिकडे परत नागली आणि त्या तिकडे वर आहे. तर असे चार पाच ठिकाणी पेरून ठेवलं आहे. आणि आता ना रान काढायचं आहे. हे बघा हिरवं हिरवं गवत दिसतंय ना असं, त्या तिकडे रान आहे, तर ते काढायचं आहे, म्हणजे नांगरायचं आहे तिकडे. मग नांगल्याने वर आवायला होईल. मग आताच नांगरून ठेवला, ऊन पडतंय जास्त. आता नांगरून ठेवला का मग लवकर गवत मरून जाईल, मग परत गवत येणार नाही. सो चला परत एकदा ट्रॅक्टर लावायचा आहे. आणि हा इथं इथे एक भाताचा रोप आहे बघा, मस्तपैकी दोन दिवसात सगळं काम उरकून टाकला नांगरायचा. त्याच्यामुळे काय केली म्हणे ते तिकडे लाकडं आहे, लाकडांना मोठी घोण होती. काय म्हणतात तुमच्याकडे मग काय म्हणतात त्याला, भरपूर पाय असतात नाही का, ती पळाली का?
हं?
पळाली.
ते केलं पेटी या म्हणून या जाऊन काय पेरून घ्यावं तेवढं.
हम्म त्याच्यावर कवडे पेरशील.
मग दान आत ना काय होता पिटवून देतो तेवढं.
तिच्याकडे काय आलंय बुजला डांगऱ्या लावायला, डांगरा लावायला
हा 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 तिकडं डांगर लावायच्या, काकड्या होत्या तिकडे वर लावायच्या, पण पाणी नाही ना, पाणी पडला त्या बिया घामी पिठून जाते.
आणि काकड्या कोणी लावते. हम्म तर त्या तिकडे ना हे आपला झोपडे आहे ना, त्याच्यावर ती तिकडं बुजले, जागा बुजायला घेतले.
पाणी पडत
पेटल का त्या?
हा.
पेट आहे ना. तर ते तिथं बुजले जागा आणि ते मग डांगर लावायचे ते मोठाले नाही का डांगर राहतात, पण कोणाला माहीत आहे माहीत नाही. इथं जागा बुजाय घेतले, लवकर बुजायची होती पण आता टाईमच नव्हता राहिला. यावर्षी वडिलांची तब्येत बरी नव्हती ना, त्याच्यामुळे भरपूर काम राहिले. सो इथं एक आणि त्या तिकडे वरती तिकडे मग हे करायच्या काकड्या लावायच्या, गावठी काकड्या. आणि आपला जाप इथं काय तर शेतीचं सामान वगैरे. आणि इकडे ना सगळं आता एकच ब्लॉगमध्ये दाखवून देतो. हे बघा इथं आपला ट्रॅक्टर आहे. तर त्या दिवशी नांगरत होतो आणि त्याची अशी बघा कॅप डिझेलची पडून गेली, तर प्लास्टिकने बांधून घेतलं आहे. हे बघा, आणि अशा प्रकारे नांगरलं जातो त्याने. तर चला आता बाकीचा राहिलेला काम करून घेऊ. पुन्हा एकदा स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये.
गेले ऑलमोस्ट तीन महिने झाले, तीन महिने झाले असतील ना, तर आपला कुठलाही ब्लॉग आला नाही, कुठलाही व्हिडिओ वगैरे काहीच नाही टाकला आपल्या चॅनलवरती. आणि या दोन अडीच महिने दोन तीन महिन्यात ना आपल्या चॅनलवर भरपूर नवीन नवीन आपले यूट्यूब फॅमिलीचे सदस्य ॲड झाले, आपले सबस्क्रायबर. तर सगळ्यात आधी त्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि गॅ गॅप पडला त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ आले नाही, वडिलांची तब्येत बरी नव्हती. आणि आता पुढं प्रयत्न करेन की लवकरात लवकर व्हिडिओ टाकायचा. सो सगळ्यांचं स्वागत, जे नवीन आहे आप आले आपल्या चॅनलवर आले त्यांचं, सोबतच जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सॉरी की आपला म्हणजे ब्लॉग कुठल्याही प्रकारचा आला नाही आपल्या चॅनलवरती, कारण तर वडिलांची तब्येत बरी नव्हती. गेले दोन किती दिवस किती वाय दिवस झालं आपण केमला किती दिवस ॲडमिट होता दादाला? आठ ना सात सात दिवस माझे वडील केम हॉस्पिटल दादर, हां तिकडे ॲडमिट होते. त्याच्यानंतर मग कल्याणला एक ठिकाणी, शहापूरला एक ठिकाणी, हां तीन दिवस घोटी, इगतपुरी घोटी, नंतर नाशिकला एक ठिकाणी, भरपूर ठिकाणी फिरून झालं. परंतु जशी आपल्याला वडिलांची तब्येत पाहिजे होती तशी बरी नाही झाली, अजूनही तब्येत तशीच आहे. आणि त्याच्यामुळे आपले भरपूर शेतीचे काम राहिले. सो आता शेतात आहे आणि आपला इंट्रो राहिला. नमस्कार, मी संतोष गिरे, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि खूप दिवसानंतर ऑलमोस्ट तीन महिन्याचं स्वागत आहे. तर मी म्हणत होतो की आता आपण शेतात आहेत, भरपूर दिवस झाले आपला कुठलाही ब्लॉग आला नव्हता आपल्या आपल्या चॅनलवरती. आणि मागं थोड्या वेळापूर्वी बघितलं ना, चौदा तारखेला काय तर पाऊस पडला होता मेच्या, त्याच्यानंतर परत मागच्या मला वाटतं दोन तीन दिवस पूर्वी पाऊस पडला, दोन तीन दिवस नाही एका हप्ता झाला पाणी पडला. आणि तेव्हा भातं पेरून दिले, पण भातं झाले नाही. ज्या म्हणजे बहुतेक शेतकऱ्यांना मंगळवारी भातं पेरलेत आणि आम्ही आम्ही तेव्हाच पेरला बहुतेक जणांनी, आणि त्याच्यामुळे ना भातच आले नाही. काय माहीत काय झालं, हे पाऊसच पडत नाही यावर्षी. आणि आता आपण ना इकडे रानात आहोत, तिकडे आपले आई. आणि तुम्हाला कॅमेऱ्यात ऐकू येतं का नाही माहीत नाही, त्या तिकडे ना त्या बाजूला तिकडे कोणतरी कडीचवाडीतील एक माणूस आहे, त्याने ना आऊत धरलाय, म्हणजे नांगर धरलाय, नांगरायला घेतली जमीन आणि मस्त गाणे सांगतोय सकाळपासून, सात वाजेपासून गाणे सांगतात. आणि इकडे बघू शकता या इथं या आई बघ हिरो दिसतंय ते बाजूला, तिथं ते लाल लाल दिसतंय, तिथं आपलं ना वरीचं रोप आहे, वरी आहे ना, वरीचं रोप आहे तिकडं. आणि ते ती आवायचे तर ती आता आपण शेतात नाही आवत तर ती माळात आवावं लागते, त्याच्यामुळे ना तिथून एवढा भाग ना पेटवून दिला, वरती जायला नको म्हणून आम्ही तिकडनं आधी थोडा थोडा पेटवला आणि मग कमी केली जागा, जेणेकरून रान जायला नको, कारण किड्या मुंग्या ना भरपूर जीवजंतू असतात जे तिकडे जातात. आणि आता इकडून एवढा भाग एवढा सगळं पेटवून द्यायचा आहे एवढा. आणि इकडं पण आव ना, तिकडं पण एक रोप आहे वरीचा. सोबतच इथे एक शेती आहे आपली, एक भात शेतीचा. आणि पूर्वी ना म्हणजे आम्ही शक्यतो पेटवून द्यायचे, मग रान पेटवून द्यायचो, आपले बुधणी वगैरे झाले ना तेव्हा पेटवून द्यायचो. पण मग काय झालं माहिती आहे का, कोणतर आपल्याला कमेंट करून सांगितले की आपले जीवजंतू किडे मुंग्या सगळे मरतात. सोबतच ना आपल्या पृथ्वीचं वातावरण ग तापण्यास ना भरपूर म्हणजे तापते, जे जर गवत नसलं डायरेक्ट मग उष्णता आहे ना ती जमिनीवर येते. सो एवढं पेटून घेतो आणि मग अशा दगडी आहेत भरपूर माळामध्ये ना, अशा मोठे दगडी आहेत, ते दगडी काढायला लागतील कारण ट्रॅक्टर तसं जाणार नाही आपला माळात. सो ते दगडी काढायला लागतील, नंतर मग ट्रॅक्टर घालावं लागेल. तर मग आजचा दिवस बहुतेक दगडी काढायला जाईल, संध्याकाळी बघू जर पाऊस वगैरे पडला तर. जमीन कडक झाले ना, जाईल का नांगर, कडक जमीन झाले एकदम. आणि पाऊस पडला नाही ना दोन तीन दिवस झाला, त्याच्यामुळे मग नांगर लागेल का नाही माहीत नाही, पण दगडी जाऊ दगडीच उचलून घेऊ. तर बघा इथून बघा इथून असा एवढा पेटवला आणि असा पेटवला जेणेकरून वरती जाणार नाही, मग तिकडे जास्त आग लागणार नाही. तिकडे गवत जास्त आहे, पेटला असा डायरेक्ट गेला असता. आणि हे बघा एवढे जागात ना इथून जाम दगडी आहेत, तर त्या दगडी काढायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला आपली इंटर्न भरपूर माणसं लागतील. सो तो पण एवढा दगडी आता आम्हाला ऑलमोस्ट एक दीड तास तर लागेल एवढं दगडी काढायला. तेवढं दगडी काढून घेतो. हे थोडासा राहिला पेटतोय अजून हे. आणि आतापर्यंत तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना आपला हा ब्लॉग तर लाईक नक्की करा. आणि घरी आलो होतो तर हे बघा मी काय घेतलं आहे, यूट्यूबवरून ना एक ब्लूटूथचा स्पीकर मागवला आहे. काहीतरी तीन घंटे चार्जिंग टिकते, म्हणजे त्याने दहा घंटे सांगितले पण तीन घंटे टिकते. आणि त्याला मी पॉवर बँक लावून देतो, मग अजून मी दोन तीन घंटे टिकतो. सो गाणं ऐकायला बरं आहे, शेतीचे कामं करता करता गाणे ऐकायला आवाज पण बरं मस्त आहे. जर घ्यायचा असेल सांगा, मी तुम्हाला सांगेल कुठला आहे तो. सो आता ते तिकडे बघा अजून थोडंसं पेटवायला घेतलं आहे ना, आणि दीड घंटा ऑलमोस्ट दीड घंटा झाला दगडी उचलत होतो. हालत काय झाले बघू शकता तुम्ही. आणि आपल्या चॅनल जेवढे पण नवीन सबस्क्रायबर जुन्या जुन्यांना माहीत आहे, नवीन आहेत ना त्यांना माहीतच असेल, आपण एकदम रॉ आदिवासी जीवन दाखवतो, म्हणजे काय मिरची मसाला लावून दाखवत नाही, एकदम ओरिजिनल आदिवासी जीवन. चला आता जुगाड दोरी का लय आणल्या हातात, हे बघा ही दोरी बांधले त्याला, म्हणजे मग आता कुठे लटकवून द्यायचा आणि द्यायची गाणी लावून मस्तपैकी. आणि आता लावले असते पण मग मोबाईल एकच आहे, मोबाईललाच गाणे लावायचे आहेत ना, त्याच्यामुळे मग मोबाईल आणि हे एकत्र कॅमेरा एकत्र चालू होत नाही ना, गाणे आणि कॅमेरा. सो आता गाणे लावून देतो आणि राहिला तेवढं काम करून घेतो. हे इकडं मग भरपूर आहे बघ, तिथे वरती डग टाकल्या आणि इकडे खाली पण टाकल्या.
अजून भरपूर ठिकाणी इथं थोडंसं पेटवायचं राहिलं आहे. एवढी जागा यंदा आवायचे वरईने. आता दुपारचे काहीतरी बाजू ना साडेबारा वाजलेत. सो जेवायला चपाती चपाती डाळ भात आणि इकडे भाजी, तर तांदूळक्याची भाजी आहे. आता या दोघांपैकी एक जण तरी उंदीर घेऊन पळत.
दुसरे फेरे परत माझे चप्पल आहे होता त्या नंतर ती चपली.
हम्म परवड्या मारल्या. उंदीर पकडायची ट्रेनिंग चालले, ते एकाला भेटला आता.
तवा ते दिलं तीन, तवा त्या खाला, तवा ती गोळी दिली.
फायनली <laughs> एका उंदराने अरे एका पिलाने उंदीर पकडला आणि आता ते खाय. <laughs> आता आवाज करेल नुसता. सो संध्याकाळ झाले आणि संध्याकाळी आता म्हणजे मगाशी आलो रानात गेलतो ना, तर आलो मगाशी रानातून आणि जाम दमलो होतो आणि मच्छराने जाम खाला, त्याच्यामुळे मग व्हिडिओज नाही बनवत. थोडासा गर हां जाऊ तिकडे, थोडासा ना गरम झाला होता, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालो.
नाना जायचं कोणता?
गावात जाणार होतो खेळायला पण नाही गेलो. तर आता इथे वरती आलो टाकीवरती, आपला जांभळाचं झाड आहे, पिकतंय ते, एकदम लहान आहेत पण चालू आहे, बघतो खायला. हिने डबा आणला बघू. हां, आणि मग अशी ना डीजेला मस्त एक हे केला, पट्टा होता जुना, कमरेला बघा लावतात तो पट्टा होता, त्याचा बेल्ट बनवलाय आणि बॉक्समध्येच ठेवला आहे बॉक्स हे स्पीकर, काय तसं बाहेर काढायची गरज नाही ना, सेफ्टीसाठी आतमध्येच ठेवला आहे. सो असा होता आजचा आपला हा ब्लॉग, खूप दिवसानंतर टाकलाय. कसा झाला मला नाही माहिती, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवढे पण आपल्या चॅनल नवीन असेल त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अजून बघूया, आता प्रयत्न करतोय हळूहळू की ब्लॉग टाकण्याचा, जितके टाकता येतील तितके. अजूनही वडिलांची तब्येत बरी नाही झाली, वडील क्लिअर झाले का टेन्शन नाही, कारण तर सारखे म्हणजे प्रत्येक हप्त्यातून एक दोन वेळा दवाखान्यात न्यावं लागतं, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही. त्याच्यामुळं जसा ब्लॉग जमल ना तसा बनवण्याचा प्रयत्न करीन, समजून घ्या. आणि चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या नातेवाईकांना पण सांगा. एकदम रॉ adivasi व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते या चॅनलवरती.
हो, दमलं दसा आहे हिरणवरती येता येता. आणि अजून आपल्याला जमलं तर भाजीपाल्याचे म्हणजे रानभाजीचे व्हिडिओ पण बघा मिळते या चॅनलवरती. आणि एक भाजी आहे तुम्हाला दाखवायची आहे. ॲक्च्युली मोखाडा वाडा या साईडला ती भाजी ना आमचे या आदिवासी लोक महिला विकायला नेतात, ती तिकडे भरपूर खपते म्हणजे घेतात लोक, परंतु ना मुंबई साईडला ती भाजी संपत नाही, कोणी घेत नाही, कारण त्यांना माहीत नाही भाजी जाम भारी आहे, खूप भारी आहे. तर ती भाजी पण दाखवेल तुम्हाला. सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण तो खूप दिवस झाला व्हिडिओ बनवला नाही ना, तो चॅनल डाऊन झाला आहे. त्यासाठी प्रत्येकाने एक एक लाईक तर द्या. आपले कमीत कमी एक शंभर लाईकचा आपण टार्गेट धरतोय, शंभर जणांतर लाईक करा. केलं का? खाली बघा असं बटन आहे, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. चला काळजी घ्या आणि सुरक्षित राहा आणि भेटूया पुढच्या वेळी. तोपर्यंत धन्यवाद. त्या तिकडे खालच्या बाजूला आपलं शेत झाप काय म्हणतात ते आहे. आणि हे बघ इथं आलोय, हे इथं घर आणि आपल्या पाण्याची टाकी जिथून आपल्या गावामध्ये पूर्वी पाणी सप्लाय व्हायचा. आणि त्याच्या बाजूला इथं जांभळीचं झाड आहे, हे बघा हे. तर जांभळं पडलेत, बघू भेटली कडे. पौर्णिमा डबा आणलाय, हे बघा. नाही एवढी जांभळच नाही बाजू आणला झाडाला, ते बघ ते टाकत्या. तर शोधतोय जांभळं, बघू एकदम लहान आहेत खाव हे छान बारीक आहे जांभळा. आणि आता पुढच्या वर्षीच खायला भेटतील. सो एन्जॉय करा, जेवढं खाता येईल तेवढं खाऊन घ्या. ए गोळावाला घेतल्या का खायला घेतलाय तुला? चला जांभळं खायला आणि बाय.